बऱ्याच व्यक्तींना पांढरे कोड म्हणजेच त्वचेवर पांढरे डाग हे असतात. यालाच vitiligo असे देखील नाव आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये त्याला श्वित्र असे नाव आहे. असे पांढरे डाग असताना त्यावर कुठल्याही प्रकारचा स्त्राव नसते, खाज नसते आणि कुठल्याही प्रकारचे फोडे किंवा लालिमा अशी नसते. परंतु इतर त्वचेपेक्षा याचा रंग वेगळा दिसत असल्या कारणाने आपल्याला ते नको असते. तर अशा पांढऱ्या कोडाविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. खाली दिलेले त्रिकोण बटन दाबून तुम्ही पांढऱ्या कोडाविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ बघू शकाल. तसेच याची लिंक कमेंटमध्ये देखील दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पांढरे कोड हे का होतात याची कारणांविषयी सविस्तर वर्णन केलेले आहे. पांढरे कोड झाल्यानंतर आयुर्वेद शास्त्रामध्ये काय औषधोपचार सांगितलेले आहे याविषयी माहिती आहे. तसेच पांढरे कोड झाल्यावर आपण काय पथ्य पाळायला हवे याविषयी संपूर्ण वर्णन हे केलेले आहे. तसेच पांढरे कोड झालेले असल्यास आणि तुम्हाला माझ्याशी कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय आणि आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.